नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार गटातून एक खळबळ माजवणारी बातमी समोर येत आहे. मारहाण पडली चांगलीच महागात. अजित पवारांनी थेट काढले या आमदारांचे राजीनामे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा गेम खेळत असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले होते. यानंतर आता युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या विजयकुमार पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर सूरज चव्हाण यांच्या राजीनाम्याबाबत मोठी पोस्ट केली आहे. अजित पवार यांनी म्हटलं की, लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायला स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, अशी घोषणाच यावेळी अजितदादांनी केली. सूरज चव्हाणांकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं युवक प्रदेशाध्यक्ष पद होतं. अजित पवार यांच्या अत्यंत जवळचा कार्यकर्ता अशीही त्यांची ओळख होती. राष्ट्रवादीत फुटीच्या आधीही युवक कार्याध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी सांभाळली होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांच्यासोबत जे गेले त्या पहिल्या दहा जणांमध्ये सूरज चव्हाण देखील होते. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवार यांनी पहाटे शपथ घेतली तेव्हा आमदारांना परत आणण्यासाठी सूरज चव्हाणांची महत्त्वाची भूमिका ठरली. परंतु या सर्व घटनेनंतरही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही मारहाणीच्या घटनेवर नाराजी व्यक्त केली होती. परंतु अशी गैरवर्तणूक न स्वीकारता अजित पवारांनी थेट राजीनाम्याचे आदेश ट्विटरवरून पोस्ट केले आहेत.